वाल्मिक कराडच्या सारखी प्रवृत्ती इतकी वाढत चालली आहे असं म्हणत भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी पोलीस स्टेशनच्या परिसरातच विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर आत्महत्या करण्याआधी त्यांनी एक व्हिडिओ बनवला असून यात त्यांनी आत्महत्या करण्यामागचं कारण सांगितलं आहे. म्हणूनच भरत जाधव यांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला, यामागे काय कारण आहे आणि भाजपच्या माजी नगरसेवकाच्या आत्महत्येमागचं कराड कनेक्शन काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. नवी मुंबईतील भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी विष पिऊन स्वतःचे आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला आहे. रायगड जिल्ह्यातील कर्जत पोलीस ठाण्यात पोलिसांसमोरच भाजपचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी विष प्यायलं होतं. फसवणूक झाल्याच्या नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती आहे. तर विष प्राशन करताच त्यांची तब्येत खालावल्याने त्यांना तात्काळ रुग्णालयात नेलं असून सध्या भरत जाधव यांच्यावर नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान माजी नगरसेवक राहिलेल्या भाजपच्या भरत जाधव यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण त्यांनी एका व्हिडिओमध्ये सांगितलंय. मी आज प्रचंड मानसिक तणावात हे पाऊल उचलत आहे, कारण समाजामध्ये वाल्मिक कराडच्या सारखी प्रवृत्ती इतकी वाढत चालली आहे की तुम्ही प्रामाणिकपणे कामच करू शकत नाही. मी प्रामाणिकपणे व्यवसाय करत होतो, त्यामध्ये मला त्रास झाला. 25 वर्षांच्या राजकारणात इतर राजकारण्यांपेक्षा मी चुकीच्या पद्धतीने पैसे कमावले असे कोणीही सांगून दाखवावे असं म्हणत भरत जाधव यांनी विष घेण्यापूर्वी कारमध्ये बसून शूट केलेल्या व्हिडिओत म्हटलं आहे. यासोबतच व्हिडिओमध्ये त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे देखील केलेत. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून माझी आर्थिक फसवणूक केली असून अनेक प्रकल्प केवळ राजकीय दबाव वापरून थांबवण्यात आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. 4 वर्षांपूर्वी त्यांनी जामखेड तालुक्यात इमारतीचं काम सुरू केलं होतं. यावेळी त्यांच्यासोबत रमेश आसबे, युनुस सय्यद, बेबीचंद धनावडे होते. तिथे त्यांचं काम बंद पाडण्यात आलं. तर nilesh gaiwad आणि सचिन घायवळ यांच्या 2-3 गाड्या साईटवर येतात, 30-40 पोरं उतरतात, त्यामुळे या बिल्डिंगचं एकही बुकिंग होत नाही. आज जवळपास 3-4 कोटी टाकून बँकेचे कर्ज घेऊन मी नुकसान सहन करत आहे. आता सहन होत नाही अशी ही गोष्ट झाली आहे. बँकेचे कर्ज आणि व्याज हे सुरू आहे असं म्हणत राजकीय दहशतीतून इथलं काम बंद पाडण्यात आलं असून त्याचा होणारा त्रास भरत जाधव यांनी बोलून दाखवला आहे. पुढे त्यांनी व्हिडिओमध्ये त्यांच्या या मानसिक त्रासामागचं बीड कनेक्शन सांगितलं आहे. जामखेड तालुक्यातील प्रोजेक्टमध्ये नुकसान झाल्यानंतर जाधव यांनी भूम तालुक्यात व्यवसाय सुरू केला. बीडमधील मुन्नाभाई आणि संदीप या व्यवसायात त्यांचे पार्टनर्स होते. या व्यवसायात 90 लाखांची गुंतवणूक त्यांनी केली होती आणि सुरुवातीच्या 10 ते 12 महिन्यातच या व्यवसायातून 60 लाखांचा नफा झाला. मात्र यावेळी त्यांनी 10-5 लाखांवरून भांडणं केली. पुढे दुसऱ्या पार्टनरला मारहाण केल्याचं जाधव यांनी सांगितलं.
सोबतच त्यांनी GSTची बोगस बिले दिल्याने कंपनीला आता नव्या संकटांना तोंड द्यावं लागत आहे असं त्यांनी म्हटलं असून बीडमधील या प्रकरणामुळे झालेल्या मानसिक त्रासाबद्दल सांगितलं आहे. कर्जत व बीडमध्ये झालेल्या या प्रकारानंतर जाधव यांनी पैसे देऊन मिळणारी पदे, राजाश्रय यासोबतच त्यांच्या झालेल्या फसवणुकीबद्दल बोलले आहे. यावेळी ते म्हणतात, नरेंद्र झुराणी प्रकरणातही असेच घडले. हे प्रकरण खूपच विचित्र आहे. मी नवी मुंबईत ज्याला लहानाचा मोठा केला, ज्याला नावारूपाला आणला, ज्याला समाजात वावरायचं शिकवलं, कामं घेऊन दिली, पैसे दिले, या नरेंद्र झुरानीला दत्ता घंगाळे यांनी 5 लाख रुपये देऊन भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा सचिव केले, तेही काहीही संबंध नसताना. त्यांना राजाश्रय दिला, व्यवसायात पार्टनर झाले. त्यांचा काय व्यवसाय आहे माहित नाही, पण कोट्यावधींच्या जमिनी हे लोक विकत घेत आहेत. दत्ता घंगाळे यांनी मला गँग वॉरची धमकी दिली. नरेंद्र झुरानी मला फसवत आहे हे त्याच्या कुटुंबियांना माहिती आहे. दत्ता घंगाळेची बायको माझी कॉलर पकडून मला धमकावते. बदनामी करायला, टार्गेट करायला देखील मर्यादा असते. विशाल डोळस, अभिमन्यू मॅथ्यू, सचिन शिंदे, अनिकेत हे मला भर रस्त्यात शिव्या देतात, त्रास देतात. त्यांच्या कोणत्याही आर्थिक विषयात मी कधीही पडलेलो नाही असं म्हणत घडलेला सर्व प्रकार सांगून जाधवांनी सरकारने नरेंद्र झुरानी यांनी केलेल्या कामाची आणि वॉर्ड नंबर 108 मधील केलेल्या कामांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. विशाल डोळस, अभिलाष मॅथ्यू, सचिन शिंदे, अनिकेत हे मला भर रस्त्यात शिव्या देतात, त्रास देतात. त्यांच्या कोणत्याही आर्थिक विषयात मी कधीही पडलेलो नाही असं म्हणत घडलेला सर्व प्रकार सांगून जाधवांनी सरकारने नरेंद्र झुरानी यांनी केलेल्या कामाची आणि वॉर्ड नंबर 108 मधील केलेल्या कामांची चौकशी करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान पोलीस या संदर्भात अधिक तपास करत असून सध्या भरत जाधव यांच्यावर नवी मुंबईतील अपोलो रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणात पुढे कोणती माहिती समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.